नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज एक नवीन गोष्ट मी तुमच्यासमोर घेऊन येतो आहे की <clears throat> उत्तर प्रदेश राज्यामधील <clears throat> ज्या विद्यार्थ्यांना एम बी बी एससाठी किंवा बी डी एससाठी ॲडमिशन घ्यायचं असतं, असे महाराष्ट्र राज्यामधील किंवा इतर सर्व राज्यामधील ओपन स्टेट्स म्हणून गणलं जाणारं जे राज्य आहे त्याला आपण उत्तर प्रदेश असं एक महत्त्वाचं राज्य म्हणतो. या राज्यामध्ये जे काही कॉलेजेस आहेत ते सर्व कॉलेजेसची संख्या जवळपास छत्तीस एवढी आहे आणि या सर्व प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये ओपन स्टेट्समधून सर्व प्रायव्हेट सीट्स भरले जात असतात. बऱ्याच वेळा कर्नाटक राज्यामधील किंवा तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्ये कॅटेगरी ए, बी, सी किंवा वेगवेगळे ओपन स्टेटसाठी कोटा ठेवलेला असतो, परंतु उत्तर प्रदेश हे एक ओपन स्टेट आहे की सर्वच सीट सर्वांसाठी ओपन आहेत. मात्र या ठिकाणीचं रजिस्ट्रेशनची सुरुवात आत्ता झालेली आहे आणि त्याचं नोटिफिकेशन आज नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला निघालेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना उत्तर प्रदेशमध्ये एम बी बी एस करण्याची संधी उपलब्ध पाहिजे अशा विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशनची प्रोसेसचं जे काही ब्रोशर आहे ते रिलीज झालं आहे. वास्तविक आमचा उत्तर प्रदेश राज्यामधील जी काही प्रक्रिया आहे ही प्रक्रिया किंवा त्याची जी काउन्सिलिंग प्रोसेस आहे त्याचा ग्रुप चालू झालेला आहे. त्यामध्ये रजिस्ट्रेशन केल्यापासून कॉलेजपर्यंत जाईपर्यंतची प्रोसेस आपल्याकडून सर्व काउन्सिलिंगच्या माध्यमातून होत असते. तर त्याचं शेड्यूल आहे म्हणजे जे रजिस्ट्रेशनपासून कॉलेजपासूनचं पहिलं राऊंडचं शेड्यूल आहे ते शेड्यूल डिक्लेअर झालेलं आहे आणि ते शेड्यूल वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या सकाळी अकरा वाजल्यापासून चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या सकाळी अकरा वाजेपर्यंत, हे लक्षात ठेवायचे की सकाळी अकरा वाजेपर्यंत चार दिवस आहेत. वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस ऑगस्टच्या दुप सकाळी अकरा वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन चार दिवसात करायचे. त्यानंतर डिपॉझिट पण या ठिकाणी भरावं लागत असतं. सिक्युरिटी डिपॉझिट या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेजसाठी जे काही आहे ते फक्त ते उत्तर प्रदेश राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठी तीस हजार रुपये एवढी फीज आहे, डिपॉझिट आहे. एक लाख रुपये डिपॉझिट बी डी एससाठी सर्व विद्यार्थ्यांच्या प्रायव्हेट कॉलेजसाठी आणि उत्तर प्रदेशमधील प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये ओपन स्टेट्समधून उत्तर प्रदेश राज्यातील डोमिसाईल असतील किंवा इतर राज्यातील डोमिसाईल्स विद्यार्थ्यांसाठी दोन लाख रुपये डिपॉझिट आणि दोन हजार रुपये फीज भरून आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागत असतं. ही रजिस्ट्रेशनची जी काही सुरुवात आहे ती म्हणजे वीस ऑगस्टपासून सकाळी अकरापासून ते चोवीस ऑगस्ट दोन दोन हजार चोवीसच्या सकाळी अकरा वाजेपर्यंत जसं रजिस्ट्रेशन होतं आहे त्याच पद्धतीनं वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या सकाळी अकरा वाजता फीज पण डिपॉझिट आपल्याला करता येणार आहे. फीज दोन लाख दोन हजार रुपये आहे आणि सिक्युरिटी डिपॉझिट आहे ती दोन लाख रुपये किंवा बी डी एससाठी एक लाख रुपये किंवा गव्हर्नमेंटमध्ये फक्त उत्तर प्रदेश राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठी जर काउन्सिलिंग करायचं असेल तर तीस हजार रुपये डिपॉझिट सिक्युरिटी डिपॉझिट भरावं लागत असतं. त्या ठिकाणी चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या दुपारी दोन वाजेपर्यंत आपल्याला डिपॉझिट फीज करावे करता येऊ शकते. म्हणजे अकरा वाजल्यापासून पुढे तीन तास आपल्याला फीज भरण्यासाठी संधी उपलब्ध आहे. डेट ऑफ मेरिट लिस्ट जे आहे ते चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, म्हणजे मेरिट लिस्ट आपल्याला चोवीस ऑगस्टला लागणार आहे. म्हणजे ज्या दिवशी प्रोसेस संपेल दोन वाजेपर्यंत त्याच दिवशी संध्याकाळी आपल्याला कॉमन मेरिट लिस्ट लागेल. ऑनलाईन चॉईस फिलिंग किंवा ज्याला ऑप्शन फिलिंग म्हणतो ते चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या पाच दिवसामध्ये तुम्हाला चॉईस फिलिंगचे चॉईस फिलिंग करून द्यायचे आहे आणि त्याचा अलॉटमेंटचा जो रिझल्ट आहे तो तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला लागणार आहे. एकतीस ऑगस्टपासून ते पाच सप्टेंबरपर्यंत ह्या सहा दिवसापर्यंत आपल्याला जे काही अलॉटमेंट लेटर आहे ते डाउनलोड करायचं आहे आणि ॲडमिशनच्या साठी किंवा रिपोर्टिंग ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि फीज घेऊन कॉलेजवरची पहिल्या राऊंडमध्ये जाण्याची वेळ आपल्याला लास्ट डेट एकतीस ऑगस्टपासून ते पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत दिलेली आहे. या वेळेमध्ये जाऊन आपल्याला कॉलेजकडे जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. ह्या ॲडमिशन प्रोसेससाठी पहिल्या राऊंडला पाठीमागच्या वेगवेगळ्या उत्तर प्रदेशच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये पाठीमागे पहिल्या राऊंडमध्ये जर ॲडमिशन अलॉटमेंट झालं तुम्हाला तर तुम्हाला ते सिक्युरिटी डिपॉझिट फोरफिट होत होतं, म्हणजे डिपॉझिट जप्त होत होतं. परंतु यावर्षी एक नियम नवीन नियम काढलेला आहे. उत्तर प्रदेश राज्यामध्ये तुम्ही दोन लाख रुपये एम बी बी एससाठी अदर स्टेट असेल किंवा त्यांचं पण स्टेट असेल त्यांच्यासाठी डिपॉझिट रक्कम आहे. बी डी एससाठी एक लाख रुपये आहे आणि तीस हजार रुपये जी फीज आहे ती फीज आपल्याला उत्तर प्रदेशमधल्या उत्तर प्रदेश डोमिसाईल असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या गव्हर्नमेंटसाठीची फीज आहे, डिपॉझिट आहे आणि दोन हजार रुपये सर्वांसाठी सिक रजिस्ट्रेशन चार्जेस आहे. ह्या रजिस्ट्रेशन चार्जेसमधून ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन पहिल्या राऊंडमध्ये झालेलं असेल तर त्यांना ऑल इंडिया राऊंड पद्धतीने फ्री एक्झिट दिलेलं आहे. म्हणजे जर समजा कॉलेज मिळालं तर तुम्ही सोडू शकताय, म्हणजे तुम्ही अलॉटमेंट झालेलं कॉलेज नाही घेतलं तरी तुमचं जे डिपॉझिट आहे ते फोरफिट होणार नाही, म्हणजे दोन बुडणार नाही, ते तसंच अबाधित राहील आणि दुसऱ्या राऊंडसाठी तुम्हाला चॉईस फिलिंग करता येणार आहे. एकंदरीत हा रूल गेल्या वर्षी नसल्यामुळे खूप जणांचं पहिल्या राऊंडमध्ये एंट्री होऊन डिपॉझिट फोरफिट किंवा जप्त होत होतं. हा सर्वात महत्त्वाचा नियम आहे. कर्नाटक उत्तर प्रदेश राज्यामध्ये एम बी बी एस करण्यासाठी उपलब्ध संधी ही जी आहे ती सर्वात महत्त्वाची आहे. बऱ्याच वेळा एका वेगळ्या वेळेस ओपन स्टेटचं रजिस्ट्रेशन होत असतं, परंतु उत्तर प्रदेश राज्यामध्ये मात्र हे सर्वांसाठी कॉमन फॉर ऑल, सर्वांसाठी रजिस्ट्रेशनची प्रोसेस ही लवकरच सुरू होणार होत आहे. एकंदरीत ज्या विद्यार्थ्यांना या प्रोसेसमध्ये भाग घ्यायचा आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी उत्तर प्रदेशमधल्या जी काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घ्या. आपल्याकडे पेड काउन्सिलिंग प्रोग्रामसुद्धा आहे. ज्यांनी ज्यांना फॉर्म आपल्याकडे भरायचं आहे किंवा आपल्याकडे रजिस्ट्रेशन करायचे किंबहुना काउन्सिलिंग प्रोसेस करायचे अशा सर्व विद्यार्थ्यांना याद्वारे मी आपल्याला आव्हान करतो की ज्यांना विद्यार्थ्यांना आपल्या उत्तर प्रदेश राज्यामधील ओपन स्टेटचे काउन्सिलिंग करायचे अशा विद्यार्थ्यांची काउन्सिलिंगची प्रोसेस आमच्याकडे सुरू आहे. हा व्हिडिओ रजि U P M B B S रजिस्ट्रेशनच्या first राऊंडच्या शेड्यूलचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर कट ऑफच्या संदर्भामध्ये खूप सारे माणसामध्ये क्वेश्चन्स असतात. त्या कट ऑफच्या संदर्भातला व्हिडिओ मी पाठीमागेच उत्तर प्रदेशमधील केलेला आहे, परंतु तरीसुद्धा मी आता एक लगेचच व्हिडिओ तुमच्यासाठी आणतोय की ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक कॉलेज वाईज जो कट ऑफ होता ते तुम्हाला सांगेल. दरम्यान त्याच राऊंडमध्ये पहिल्या राऊंडमध्ये मात्र लक्षात घ्यायचं आहे की कट ऑफ हा उत्तर प्रदेशचा कमी असतो. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपल्या काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करून आपला हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.